पंढरीचा महिमा देता आणि उपमा, ऐसा ठाव नाही कोठे देव उभा उभी भेटे. आहे ती सकळ तिथे काळ देती फळ, तुका म्हणे पेठ भूमीवरी हे वैकुंठ. जगद्गुरू Sant Tukaram महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळ्याला आजपासून सुरुवात होतीये. यावर्षीचा हा 340वा पालखी सोहळा आहे. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास देहूतून प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होणार आहे. आज पहाटे 4:30 वाजल्यापासून मंदिरात विविध कार्यक्रमांची सुरुवात झालेली आहे. पहाटे 4:30 वाजता शिळा मंदिर येथे अभिषेक झाला आणि त्यानंतर स्वयंभू विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अभिषेक आणि काकड आरती करून सुरुवात करण्यात आली आहे. स्वयंभू विठ्ठल रुक्मिणीच्या विधिवत पूजेनंतर पालखी सोहळ्याचे जनक तसंच Sant Tukaram महाराजांचे तृतीय चिरंजीव तपोनिधी नारायण महाराज यांच्या पादुकांचा अभिषेक करून विधिवत पूजा करण्यात आली आहे. आणि आता या संदर्भात आपण बोलणार आहोत देहूमधून आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. चैत्राली, तुम्ही सकाळपासूनच देहूमध्ये सध्या काय उत्साह आहे हे आपल्या प्रेक्षकांना दाखवताय. सध्या काही वेळातच आता म्हणजे काही तासांमध्येच देहूमधून पालखी प्रस्थान होणार आहे, त्यामुळे सध्या तिथे काय तयारी पाहायला मिळतेय?
निश्चितच प्राची, आज सकाळपासूनच Dehu नगरीमध्ये आपण पाहतोय की वैष्णवांचा मेळा भरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. वारकरी भक्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून Dehu नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. जगद्गुरू Sant Tukaram महाराजांचा 340वा हा पालखी प्रस्थान सोहळा जो आहे तो आज पार पडतोय. 10 वाजता जे आहे ते काल्याचं कीर्तन जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे आणि आपण पाहतोय की मंदिराच्या बाहेरच असलेल्या या परिसरामध्ये रांगोळ्यांच्या पायघड्या घालण्यात येत आहे. या ठिकाणी जगद्गुरू Sant Tukaram महाराजांच्या अभंगाचं पान हे देखील या ठिकाणी रेखाटण्यात आलेलं आहे. अवघा रंग एकची झाला हे देखील या रांगोळीमधून साकारण्यात आलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर जगद्गुरू Sant Tukaram महाराजांचा हा पालखी रथ जो आहे, पालखी जी आहे ती आज दुपारी 2 वाजता जो आहे तो खऱ्या अर्थाने प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर ही पालखी इनामदार वाड्यामध्ये देखील विसावणार आहे आणि त्याचसाठी या रांगोळ्यांच्या पायघड्या जगद्गुरू Sant Tukaram महाराजांच्या या पालखी सोहळ्यासाठी घालण्यात आलेल्या आहेत. आपण जर पाहायला गेलं तर महाद्वार परिसरामध्ये देखील फुलांची आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे. अत्यंत देखणी आणि सुंदर अशी सजावट जगद्गुरू Sant Tukaram महाराजांच्या या महाद्वाराला करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच जर पाहिलं तर जगद्गुरू Sant Tukaram महाराजांच्या या पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी अवघी Dehu नगरी जी आहे ती सज्ज झालेली आहे. त्याचप्रमाणे या वारकऱ्यांच्या मुखी फक्त विठू नामाचा गजर आज आपल्याला पाहायला मिळतोय.
आज सकाळपासूनच दर्शनासाठी हे सर्वच वारकरी जे आहेत ते या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळतंय. दर्शनासाठी उभे आहेत. विठू माऊलीचा गजर करत हे सर्वच वारकऱ्यांना आता आस लागली आहे ती पांडुरंगाच्या दर्शनाची. प्राची,
खरंच चैताली, सर्वत्र रांगोळीचा सडा, त्यासोबतच टाळ मृदुंगाचा गजर आणि विठू नामाचा जयघोष असं भक्तिमय वातावरण सध्या देहूनगरीमध्ये पाहायला मिळतंय. देहूनगरी या पालखी प्रस्थानासाठी सज्ज झालेली आहे. धन्यवाद चैत्राली, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
नमस्कार, राम राम, जय हरी माऊली. वैष्णवांचा मेळा पंढरीची वारी, वैष्णवांचा मेळा पंढरीची वारी, लागला लळा विठ्ठल भेटीचा. या माझ्या माग दर्शनात तुझ्या होऊन या दंग, हाती घेऊनी टाळ मृदुंग, ओढ तुझी खास भेटण्याची आस, वारकऱ्यांच्या सोबतीला Zee 24 तास. संदीप पाठक सोबत बघा आनंदवारी सकाळी 6:30 वाजता आणि संध्याकाळी सुद्धा 6:30 वाजताच फक्त आपल्या Zee 24 तासवर. जय हरी माऊली.
तर या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी नक्कीच Zee 24 तासच्या आनंदवारीमध्ये सहभागी व्हा.